राज ठाकरेंनी मशिदीच्या भोंग्यांबाबत घेतलेल्या भूमिकेमुळे महाराष्ट्रात राजकारण तापलेलं असताना आता त्यांनी अल्टिमेटम संपणाऱ्या 3 मे रोजी राज्यभर मनसैनिकांना महाआरतीचं नियोजन करण्याचे आदेश दिले. तशातच राज ठाकरेंनी अयोध्या दौऱ्याचाही घाट घातलाय आणि त्यामुळे आगामी काळात राज ठाकरेंच्या या आक्रमक भूमिकांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरे बसणार एवढं नक्की.
जे आज माझं भाषण ऐकत असतील त्या सर्व तमाम हिंदूंना माझं सांगणं आहे, 3 तारखेपर्यंत जर ऐकले नाही तर देशामध्ये जिथे जिथे मशिदी असतील, जिकडे बांग सुरू असेल तिकडे हनुमान चालीसा हे लागलंच पाहिजे, अख्ख्या देशभर लागलं पाहिजे.
गुढीपाडव्याच्या सभेनंतर ठाण्यात घेतलेल्या उत्तर सभेतूनही राज ठाकरेंनी भोंगा हटवण्याच्या भूमिकेचा पुनरुच्चार केला. raj thackeray केवळ एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी थेट पुण्यात आयोजित हनुमान चालीसा पठणाच्या कार्यक्रमालाही हजेरी लावली. अंगावर भगवी शाल, चेहऱ्यावरचा करारीपणा आणि आजूबाजूला हजारोंची गर्दी पाहून केवळ राजकारणापुरती राज ठाकरेंची भूमिका नसून त्यांनी राजकारणात जोरदार कमबॅक करण्यासाठी हिंदुत्वाचा टॉप गिअर टाकल्याची चर्चा रंगली. तशातच 3 मे पर्यंत मशिदीवरील भोंगे हटवण्याचा अल्टिमेटम दिल्यानंतर राज ठाकरेंनी डेडलाईनचा मुहूर्त साधत अक्षय तृतीयेनिमित्त मनसैनिकांना राज्यभर महाआरती करण्याचे आदेश दिले. त्यामुळे 3 मे हा दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप आणणार का याकडेच तमाम राजकीय पक्षांचं लक्ष लागून असणार आहे. राज ठाकरेंचं राजकारण केवळ महाराष्ट्रापुरतंच मर्यादित राहिलेलं नसून त्याचे देशपातळीवरही परिणाम पाहायला मिळाले. तशातच आता राज ठाकरेंनी अयोध्या दौऱ्याचीही घोषणा केली आहे.
5 जून या दिवशी मी माझ्या सर्व सहकाऱ्यांसह अयोध्येला जाणार.
5 जूनला raj thackeray अयोध्येला जाणार आहेत. त्याची तयारी करण्याकरता मनसे प्रमुखांच्या शिवतीर्थवरही जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. हिंदुत्वाची कास धरणाऱ्या राज ठाकरेंचा हा दौरा यशस्वी करण्याकरता मनसे नेत्यांच्या बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे.
अयोध्येच्या दौऱ्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून 12 विशेष रेल्वे ट्रेन बुक करण्यात येणार आहेत. महाराष्ट्रातून तब्बल 10,000 जणांना अयोध्येला नेण्याची मनसेची योजना आहे. या ट्रेन मुंबईसह राज्याच्या अनेक भागातून रवाना होणार आहेत. याशिवाय महाराष्ट्रदिनी राज ठाकरेंची औरंगाबादमध्ये सभा आयोजित करण्यात आली आहे. विशेष बाब म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची गाजलेली सभा ज्या सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर झाली होती तेच मैदान राज ठाकरेंच्या सभेकरता बुक करण्यात आलंय. त्यामुळे शिवसेनेचा गड असलेल्या संभाजीनगरमध्ये राज ठाकरे शिवसेनेविरोधात काय गर्जना करणार याचीही प्रत्येकाला उत्सुकता निश्चितच असणार आहे. विशाल पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, news18 Lokmat.